मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो गराडीच्या मैदानामध्ये. सुंदर असं पारंपरिक मैदान संपन्न होते आणि या मैदानामध्ये अप्रतिम पळ क्वार्टर फायनलचा गुलाल घेतला रामभाऊन, मुळशीचा रामभाऊ. चला तर मग त्याची मुलाखत चालू करू. नमस्ते दादा, अं, काय सांगाल, आजचा पळ कसा वाटला पाहिलं?
नमस्कार. आजचा पळ बघून त्यांनी एकदम आनंद झालेला आहे.
तुम्ही जसं म्हणाला तसे अं, जवळपास पंधरा ते वीस गुलाल झालेत. असे महत्वाच्या मैदानात कुठल्या कुठल्या गुलाल झाले?
हो. आमच्या मुळशीमध्ये तीन वेळा नाही का मोठ्या मैदानात राहिलेला आहे.
बर.
सासवडला राहिलेला आहे, साताऱ्यामध्ये कोरेगावच्या महाराष्ट्र केसरी मैदानात बी राहिलेला आहे. तिथं पब्लिकने पळून ते तीन नंबर गेलता.
बर. बर.
असे मग भरपूर गुलाल आहे त्याचे.
तुमच्या ग्रुपचं नाव सांगा की प्रेक्षकांना.
संग्राम चार नऊशे.
बर.
पेरंग पेरंगुट.
अं, म्हणजे अं, संग्राम नावाचं बैल.
संग्राम नावाचा आमच्या आधीच एक बैल होता.
अच्छा.
हा, त्या बैलाच्या नावाने ग्रुप येतो आपला.
बर बर बर.
तो संग्राम सेम मथुरची कॉपी होता.
हम्म.
दिसणार पण वय झाले बैल.
बर बर. वय झाले म्हणजे, पण अं, त्याचे आशीर्वाद वगैरे कायम आहे तुमचे.
त्याच्या आशीर्वादानेच आपला रामभाऊ कायम गुलालात राहतोय.
बरोबर. अं, कसं काय म्हणजे आज कोणासोबत रामभाऊचं नियोजन केलं?
आज तो नाशिकचा आशिक होता.
हा, अं, हीच जोडी पळवायची कसा निर्णय घेतला? कारण ही जोडी पळली होती का पहिली यापूर्वी?
ते काय आले नाही, पहिल्यांदाच पडली.
पहिल्यांदाच.
ते नाशिकचे मालक बी आमच्या संग तालमीत पहिला मित्र होते, त्यामुळे ते आमचा नाही का पण झालं उज्जळून आला पाहिला तो.
बर. बर. काय रामभाऊ विषयी अं, वैशिष्ट्य काय सांगाल? कारण एकदम फिटनेस झाली, तब्येत झाली, एकदम मेंटेन ठेवले तुम्ही म्हणावं लागेल संपूर्ण.
राम कारण रामभाऊ बैल असं आहे की दोन्ही खान पब्लिक आहे.
हा.
आतून टाका चाहे कुठून बी नाही का, त्याला काही प्रॉब्लेम नाही.
हा, म्हणजे म्हणजे पब्लिक ना आला तरी
चार खांदे कुठून पण पळतो बैल.
पब्लिक ना हा, त्या दिवशी बघा डावीने काढले, आज उजवीने त्यांनी खान नाही का तिन्ही साईड पळाला, तिन्ही फेरे.
काय टेन्शन नसते तुम्हाला की बाबा. बर. बर.
पब्लिकने पळून पण त्या फायनल एक दोन नंबर.
आंग्रेवाडीत फोर बाय फोर गाजा अंग पब्लिकनी त्याचा नंबर आहे, दोन नंबर झालता.
बर बर बर. आज अं, भागातलंच मैदान म्हणा, जवळच आहे म्हणजे पुणे भागातलंच मैदान.
जवळच मैदान आपलं, तीस पस्तीस किलोमीटर.
मैदान कसं झालं दादा?
मैदान एकदम रितसर झालं, एकदम व्यवस्थित मैदान झालं, फाट्या बी सुंदर होत्या.
बर. अं, दादा आहेत आपल्यासमोर.
आणि हा,
अं, दादा नमस्ते,
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पहिलं.
सुदेश बलकोड नाव आहे माझं.
काय आहे? रामभाऊचा आज अं, एक मोठं सक्सेस आज मिळवलं पुन्हा एकदा.
हो, म्हणजे आपलं वासरू कंटिन्यू पळतंय, पब्लिकने पळतं वासरू चारही खांदे आतून बाहेरून.
बर.
पब्लिकने पळून पण त्या बऱ्याच फायनल आहेत.
बर.
आपण घेतल्यापासून जवळपास पंधरा वीस मैदानात राहिला वासरू.
दादा, अं, असे अं, हिंद केसरीचं मैदान वगैरे जिंकले का त्याने आता पण? हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी झालं.
महाराष्ट्र केसरीचा आपण घेतला, घेतल्यानंतर ना आपले दोन खरेदी केलेले आपण, आमचे बंधू आहेत सुशील आगवणे, त्यांनी आणि आपण दोन वासरं घेतलेली.
हा. बर. हम्म. बर.
तर पहिल्याच मैदानात दोन्ही वासरं आपली फायनलला राहिली.
बर.
महाराष्ट्र केसरीचं पहिलं मैदान केलं होतं कोरेगावचं.
कुठून घेतलं याला, कसं काय खरेदी कुठून केलेली?
ते आमच्याच भागातली खरेदी आहे,
मुळशी मधला
बर बर बर.
मुळशीमधलंच आहे.
म्हणजे लहान असताना घेतलेलं का?
लहान.
लहान असताना.
आदत आदत.
बरं. आता अं, तुम्ही स्वतः पैलवान आहात आणि एक अं, काय साम्य दिसतंय बैलगाडा शर्यत आणि पैलवानकीमध्ये?
सेमच आहे दोन्ही, दोघांना बी कष्ट आहे आणि नशीब नाही का?
हा.
कष्टाची आणि नशिबाची साथ दोन्ही क्षेत्रात पाहिजेच.
बरोबर. अं, दादांकडे तुम्ही. अं, दादा, एवढा बैल पळतोय पण अं, थोडंफार अडचणी वगैरे निर्माण होतात का? कारण आता क्षेत्र रोज बघताय तुम्ही, अं, बैल मस्त पळत असतोय पण कुठेतरी अं, चर्चा जरा कमी असली की जरा पैरे पण जरा अडचणी होतात निर्माण.
ना आता सध्या तरी अडचण नाही येते पायऱ्याला, बैल पळतोय दोन्ही खांदी वगैरे व्यवस्थित.
हा. हम्म. बर. अं, म्हणजे अं, ज्यावेळेस आता सुरुवातीला, आता तर गुलाल करतोयच तो, तुम्ही म्हटलं तसं भरपूर गुलाल केले चालू सीझन मध्ये, त्याच्या पूर्वी काय अडचणी होते का त्यावेळेस?
नाही, पहिल्यापासून आम्हाला अडचणी आल्याच नाही कसल्या.
काहीच नाही. बर, म्हणजे अं, काय होईल ते पॉझिटिव्हच होत गेले
हा.
त्याला अडचण म्हणजे फक्त एकच आहे की एक नंबरातले पहिले अजून झालेले नाही जास्त.
म्हणावं लागेल. हा. बर बर.
त्या आतापर्यंत चुकून कधी आपण उन्नीस वीस मध्ये मार खातो ना, तो एक तर नाही का शेजारचा बैल कमी झाला निकालात किंवा काय असे आहे, त्यामुळे आपण मार खात नाही आतापर्यंत.
बर. हा. बर.
कारण त्याच्या ह्याच्यावर कधी त्याने नाही का कधीच नाही घातला.
बर. आज नाशिकच्या आशिक बद्दल काय सांगाल? कारण अं, साथीदार अं, रामभाऊच.
नाशिकचा आशिक एकदम अतिशय सुंदर बैल पळाला. साथीदाराची साथ दिली म्हणून तर आहे ना.
अं, दादा, अं, आता सध्या अं, चालू सीझन मध्ये पळणारे भरपूर नंदी आहेत. अं, कुठल्या नंदीसोबत पळायची वगैरे इच्छा असते बैलगाडी मालकाची? तुमचा आवडता नंदी वगैरे कुठला आहे काय?
मग
मथुर सोबत पळायचे का हो दादा?
कारण मग तो असा एक बैल आहे की तो पब्लिकचा आहे दोन्ही खान पब्लिक आणि ईर्ष्येचा बैल आहे, त्याच्या अंगी पळायची ठाम नाही का इच्छा.
हा हा. म्हणजे ते ग्रुपची चर्चा होत असेल की तुमची की बाबा एक दिवस तर जोट्यामध्ये ते दिसलं पाहिजे.
हा. मग तो कारण तो बैलच ईर्ष्येचाच बैल आहे तो.
हा.
त्याच्यात नाही पब्लिकने पळणारा एवढा ठाम बैल नाही आणि आपला वासरू बी दोन्ही खान पब्लिक ठाम आहे एकदम.
बरोबर. आणि नक्कीच अं, राहुल दादा जर मुलाखत पाहत असतील तर ही अं, शंभर टक्के ही जोडी आम्हाला प्रेक्षकांना पाहायला मिळेल. अं, भरपूर इच्छा आणि मेन म्हणजे बैल सुद्धा त्या अं, क्षमतेनं पळतोय म्हणावं लागेल.
कारण बैलाला जेवढा शेजारचा बैल पळणार ना तेवढा बैल पळणार.
हा.
आतापर्यंतचा इतिहास आहे निकाला त्याला एक बी बैल एका बी बैलाला कमी नाहीये.
बर. अं, आता अं, मुळशी भाग म्हटलं की तिथं अं, घाट वगैरे पण असतो तिकडे जवळपास. हा, तर अं, तिकडं ते घाटात वगैरे पळवायचा निर्णय का तीन फेऱ्यातच पळवता असं काय?
तीन फेऱ्यातच पळवतोय आपण, सेकंदाला नाही पळतो.
हा, घाटात वगैरे सेकंदाला नाही पळवत.
नाही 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 पळवलेला अजून.
बर. एकूण किती बैल आहेत वगैरे दावणीला कसं काय?
आता तीन बैल आहे,
तीन बैल आहेत त्याच्यासोबत. नाव काय त्यांची?
एक रायफल चार नऊशे आणि आता कालच एक नवीन खरेदी केलाय सरजा चार नऊशे.
बर. बर. चार नऊशे काय म्हणजे लकी नंबर आहे का?
आपला नंबरच येतो चार नऊशेचा, म्हणजे त्याचा अर्थच पवळे होतो, नावच पवळे, आडनाव नाही का सर.
अच्छा. बर. बर बर बर.
गाडीचा वगैरे आपला कंटिन्यू पण नंबर चार नऊ.
सगळे चार नऊशेचे आपले, जसे राहुल भाईंचे एक हजार एक आहे ना, तसं आपला चार नऊशे सगळीकडे.
हा. बर.
काय अं, हे जे चाहत्यांना काय सांगाल जे प्रेम करतात ह्याच्यावर वगैरे?
असंच प्रेम राहू दे, त्या तुमच्या आशीर्वादाने कायम गुलालाच राहू द्या एवढंच.
हा, बर. अं, नियोजन कोण करते संपूर्ण?
आपलीच पोरं का ते बंधू भाऊ एक असतो आणि पोरं आपल्या ग्रुपची.
बर बर. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, म्हणजे जे कोणाला अं, पैरे करायचे असतील ते कॉन्टॅक्ट करतील.
शहाण्णव पासष्ट नव्याण्णव पासष्ट सोळा.
तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना पहिले.
हा पहिला ना अमित दादा पवळे.
बर, चालेल, धन्यवाद दादा. आणि नक्कीच रामभाऊ अं, एक वेग- वेगळं नाव आहे, त्या पद्धतीने एक वेगळं स्था- स्थान निर्माण करेल बैलगाडी क्षेत्रात, हेच आशा करूया.
वेगळे वेगळे
धन्यवाद.
त्यांनी त्याच्या पळाच्या नाही का जोरावर स्थान केलेलं आहे निर्माण सगळीकडे.
आणि अजून पुढे अं, त्याचा ग्राफ वाढतच राहू हीच आशा.
आता त्याचं कारण की तो इथून पुढे त्याचं पळायचं वय चालू झालेलं आहे आता.
बरोबर. आता किती जाते?
आता तो मागच्या महिन्यात चार तास झालेला आहे.
चार जाते, चौसष्ट.
आत्ताच म्हणजे नुकताच झालाय चार तास.
हम्म. म्हणजे आता ते म्हणतात ना खरी अं, रग आहे ते, हा आता चालू झाली.
खरी जवानी त्याची आता चालू आली.
बरोबर, धन्यवाद दादा.
धन्यवाद.